दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आगामी पोळा, गणेश उत्सव, ईद ए मिलाद सण उत्सवासंबंधाने वरिष्ठांचे आदेशाने अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याचे अनुषंगाने पोलीस स्टेशन पांढरकवडा हद्दीतील मोहदा शेतशिवारात प्रोव्हिशन रेड वॉश मोहीम राबविण्यात आली. सदर मोहीममध्ये पंधरा लिटर क्षमतेच्या एकूण एकसष्ट लोखंडी पिपांमध्ये एकूण आठशे सत्त्याण्णव लिटर गावठी दारूचा सळवा मोहमाच, ज्याची एकूण किंमत चौसष्ट हजार पन्नास रुपयांचा मिळून आल्याने सदर मिळून आलेला सळवा मोहमाच दोन पंचासमक्ष नाश केला असून मोहमाच सळवा बाळगणारे आरोपी सुभाष सकलाल जाधव वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार मोहदा, विनोद बाबाराव राठोड वय एकोणपन्नास वर्ष राहणार मोहदा, कमलाबाई वासुदेव चव्हाण वय साठ वर्ष राहणार मोहदा यांचेवर अनुक्रमे अपराध क्रमांक नऊशे सत्याऐंशी दोन हजार चोवीस कलम पासष्ट महादारूबंदी कायदा नऊशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस कलम पासष्ट महा दारूबंदी कायदा नऊशे एकोणनव्वद दोन हजार चोवीस कलम पासष्ट महा दारूबंदी कायदाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रामेश्वर व्यंजने, पोलीस निरीक्षक श्री दिनेश झामरे यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजभिये, पोलीस उपनिरीक्षक Nitin Sushir, police head constable Sunil Kuntawar, Satish Barsagade, police constable Vijay Rathod, Vishal Wadhe, Raju Mutyalwar, Avinash Ringne, चालक राजू सुरोसे यांनी केली आहे. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.